कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। कृष्ण जिनका नाम है,
गोकुल जिनका धाम है। कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है।
ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री भगवान को
बारंबार प्रणाम।
भगवान को बारंबार प्रणाम है। यशोदा जिनकी मैया है, नंद जो बपैया है। यशोदा जिनकी मैया है, नंद जो मैया है। ऐसे लीला धाम को, ऐसे राधे श्याम को बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है,
बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है।
देवाधिदेवा जगत देवा जगत देवा, पर्यसी केशवा विनंती माझी, पर्यसी केशवा विनंती माझी.
देवाधिदेवा जगत देवा जगत देवा, पर्यसी केशवा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम तुझे गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम वर्णी गुण नाम.
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचुनी आणून किती वो शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोळा रतलिये. अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु तडिद्वित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरता, अर्थात या काल्याच्या सेवेकरता निवडलेली गवळण अलंकापूर निवासी सकल संत कंठभूषण विश्वमाऊली विश्ववंदनीय ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांची अत्यंत सुंदर गोड अशी चार चरणाची गवळण आज या ठिकाणी मौजे खळी तालुका संगमनेर या सुंदर आणि गोड गावामध्ये या काल्याच्या कीर्तनासाठी ही गवळण सादर केली आहे. विठाला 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 विठाला. प्रस्तुत गवळणीच्या माध्यमातून विश्वमाऊली ज्ञानोबाराय द्वापार युगामधल्या ज्या गवळणी ज्या गोपिका होत्या त्या गोपिकांच्या अंतःकरणामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याविषयी जो भाव होता, त्या विशिष्ट अशा प्रकारचा जो भाव होता त्या विशिष्ट भावाचं वर्णन या गवळणीच्या माध्यमातून ज्ञानोबारायांनी वर्णन केलेलं आहे. विठाला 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 विठाला. जवळजवळ या ठिकाणी या धर्ममंडपामध्ये बसलेले जेवढे भक्त भाविक आहेत, जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांची पाठ असलेली गवळण आहे. नव्याण्णव टक्के लोकांची पाठ असलेली गवळण आहे. काही लोकांच्या तोंड पाठ असेल आणि काही लोकांच्या कान पाठ आहे.
हे काही लोकांच्या तोंड पाठ आहे, भजन म्हणणाऱ्या लोकांच्या ती तोंड पाठ आहे आणि काही लोकांच्या ती कान पाठ आहे. जेवढे भजन म्हणतात ना ते लोक, त्यांना ही गवळण माहिती नाही असं नाही. ज्या वेळेला मी गवळण सुरुवातीला म्हणायला सुरुवात केली तेव्हा बरेचसे लोक आपले मनातले मनात ती कुजबुजत होते तोंडामध्ये. अशी अत्यंत सुंदर गवळण असणारी भगवान ज्ञानोबारायांची गवळण आहे. या ती कुळ माझे गेले हरपुनी श्रीरंगा वाचुनी अनुनेले. फार गोड गवळण आहे बघा, तिचा अर्थ बी फार सुंदर आहे. त्या गवळणीच्या अंतःकरणामध्ये जो भाव आहे त्या भावापर्यंत आपल्याला पोहोचायचा आहे. कारण कोण होत्या गोपिका सज्जन हो? गोपिका कुणाला म्हणतात ऐका, गोभिही इंद्रियैः कृष्ण रसम पिबंती इति गोपिका. कैलास महाराज कुणाला म्हणतात गोपिका? गोभिः इंद्रियैः कृष्ण रसम पिबंती इति गोपिका. इंद्रियांच्या द्वारा ज्या कृष्ण परमात्म्याचा रस रोज प्राशन करतात त्यांचं नाव गोपिका. लक्ष देऊ नये का, कृष्णाशिवाय दुसरं काही जाणत नाहीत. सतत कृष्ण परमात्माच ज्यांचं जीवन बनलेलं आहे त्यांचं नाव गोपिका सज्जन होय का. कृष्ण परमात्म्याच्या अनन्य भक्त म्हणजे गोपिका. त्यांनाच आपल्या ग्रामीण भाषेमध्ये गवळणी आपण म्हणतो. पण त्या एक निष्ठावंत भक्त आहेत भगवान परमात्म्याच्या. त्या गोपिकांच्या अंतःकरणामध्ये भगवंताविषयी एक विशिष्ट असा भाव आहे. या जगात आपण शोधून जरी सापडला ना सज्जन, असा माणूस शोधून बी सापडणार नाही. या जगातला कोणताच माणूस असा शोधून सापडणार नाही की ज्याच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी भाव नाही. प्रत्येकाच्या अंतःकरणात देवाविषयी भाव आहेच. फक्त असलेला जो भाव आहे म्हणजे कीर्तनात आलेत भाव आहे म्हणूनच आलेत, आणि जे नाही आले त्यांच्या बी अंतःकरणात भाव आहे म्हणून ते आले नाहीत. हा, लक्ष देऊ नाही का? म्हणजे भाव दोन प्रकारचा आहे. आले त्यांच्या मनातला भाव वेगळा आहे आणि नाही आले त्यांच्या मनातला भाव वेगळा आहे. जरा लक्ष देऊ नाही का? जे कीर्तनात येऊन बसलेले त्यांच्या अंतःकरणात जो भाव आहे तो भाव आहे अस्तित्वाचा भाव, आणि जे आले नाहीत त्यांच्या अंतःकरणात नास्तित्वाचा भाव आहे देवाविषयी. जे कीर्तनात येऊन बसतात, तिलक लावतात, भगवंताच्या दर्शनाला जातात, देवाचं म्हणून जीवन जगतात, त्याला आस्तिक असा शब्द आहे. आणि जे देवाला मानत नाही, देवाची पूजा करत नाहीत, आळंदी पंढरीची वारी करत नाहीत, व्रतवैकल्य करत नाहीत, उपवास करत नाहीत, उपवास ते धरत नाहीत, जे धरतात त्यांना धरू देत नाहीत, त्यांना काय शब्द आहे? नास्तिक. कोणाला म्हणावं नास्तिक? नास्तिको वेद निंदकः, नास्तिको संत निंदकः, नास्तिको शास्त्र निंदकः. वेदाची, संतांची, शास्त्राची, धर्माची निंदा करतात ते कोण आहेत? बोला बोला. नास्तिक आहे, नास्तिक आहे. जे देवाला मानत नाही, देव मान्य नाही ज्याला, संत मान्य नाही ज्याला, ग्रंथ मान्य नाही ज्याला, पंथ मान्य नाही, त्याला नास्तिक म्हणावं सज्जन हो. मी म्हणतो ऐका ऐका, ज्याला ग्रंथ मान्य नाही, ज्याला संत मान्य नाही, कैलास महाराज, ज्याला देव मान्य नाही, ज्याला संत मान्य नाही, तो माणूसच आपल्याला मान्य नाही. का, कशासाठी मानायचं त्याला आपण सांगा ना. जो देवाला मानत नाही, जो धर्माला मानत नाही, जो संताला मानत नाही, जो ग्रंथाला मानत नाही, त्याला आपण कशासाठी मानायचं आहे? हा, असं समजायचं त्याची ना आपली ओळखच नाही. तो किती बी जवळच असला ना, आपला किती बी पाहुण्या रावळ्यातला जरी असला ना, तर समजायचं त्याचा ना आपला काही संबंध नाही. त्याला स्पेशल शब्द आहे इंग्लिशमध्ये हायब्रिड. हायब्रिड क्वालिटीचं हे बियाणं आहे. ज्याला देव मान्य नाही सज्जन हो, अशा माणसाला कशासाठी आपण मानायचं आहे का? त्याचा विचार आज आपल्याला या कीर्तनातून सुद्धा करायचा नाही. विनाकारण त्याला त्याचा विचार करून त्याला मोठेपणा आज आपल्याला अजिबात द्यायचा नाही. आज या कीर्तनातून आपल्याला त्याच लोकांचा विचार करायचा आहे मायबाप, जी लोक देवाला म्हणतात, संताला म्हणतात, ग्रंथाला म्हणतात, पंथाला म्हणतात, त्या लोकांचा आपल्याला विचार करायचा आहे. आज आपण एवढे सगळेजण इथे येऊन बसलो आहे, ज्या अर्थी त्या अर्थी आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी भाव हा आहे, अस्तित्वाचा भाव आहे. देवाला मानणारे आपण सर्वजण आहे. पण आता जे मानणारे आहेत ना सज्जन हो, त्याच्यात सुद्धा वर्ग आहेत, प्रकार आहेत. पहिला एक नंबरचा वर्ग देवाला मानणार आहे, जो सामान्य वर्ग आहे, लक्ष देऊ नका. दुसरा आहे मध्यम वर्ग आणि तिसरा आहे तो परमोच्च म्हणजे उच्च लेवलला गेलेला वर्ग आहे. आपण प्रत्येकानं ठरवायचं आता आपण कोणत्या वर्गात आहेत ते. पहिला एक नंबरचा वर्ग आहे, त्याला विचारा या जगात देव आहे का? तो म्हणतो हो आहे, देव आहे. देवाशिवाय हे जग राहूच शकत नाही, हा भाव त्याच्या अंतःकरणात आहे. लक्ष देऊ नका. मग त्याला विचारा, बाबा तुम्ही म्हणता देव आहे, तर मग आहे तर कुठे सांगा ना. सरळ एका सेकंदाच्या तो बोर्ड दाखवतो, आमचा देव मंदिरात आहे, देवळात आमचा देव आहे, आळंदीला आमचा देव, पंढरपूरला आहे, पैठणला आहे, काशीला आहे, अयोध्येला आमचा देव आहे. असे ठिकाण सांगून बोर्ड दाखवून विशिष्ट ठिकाणाचं हो दिग्दर्शन करून तो सांगत असतो आमचा देव तिथं आहे. म्हणजे देवाचं अस्तित्व मानणारा हा वर्ग आहे एक नंबरचा. पण त्याला फक्त कुठं दिसतो देव? देवळात. देवळातच फक्त त्याला देव दिसतोय. हा एक नंबरचा वर्ग आहे सज्जन हो. मला.